संघर्षाला मिळालेली योग्य दिशा. रमेश लहान गावातला साधा मुलगा होता. वडील शेतमजूर, आई घरकाम करणारी. परिस्थिती हलाखीची होती. पण रमेशच्या डोळ्यांत एक स्वप्न होतं, आपण काहीतरी वेगळं करायचं. दहावीला तो पहिल्या नंबरने पास झाला. पण घरची परिस्थिती अशी की पुढचं शिक्षण घेणं कठीण होतं. अनेकांनी सांगितलं, शाळा सोड, कामाला लाग, शिक्षण करून पोट भरत नाही. रमेश गोंधळला. संघर्ष त्याच्यासमोर उभा होता. तो चुकल्या दिशेने गेला असता तर आयुष्य तिथेच थांबलं असतं. एक दिवस गावातल्या जुन्या शाळेतला गुरुजी त्याला भेटले. रमेशची व्यथा ऐकून त्यांनी शांतपणे म्हटलं, संघर्ष टाळू नकोस, पण त्याला योग्य दिशा दे. गुरुजींनी त्याला शहरातल्या एका लायब्ररीबद्दल सांगितलं, जिथे गरीब लोक जिथे गरीब विद्यार्थ्यांना मोफत मार्गदर्शन मिळत होतं. रमेश रोज सकाळी मजुरी करायचा आणि संध्याकाळी अभ्यास. अनेक रात्री भुकेल्या पोटी गेल्या. अपयश आलं, मित्र पुढे निघून गेले, पण रमेशचा संघर्ष आता योग्य दिशेने चालला होता. काही वर्षांनी रमेश स्पर्धा परीक्षेत यशस्वी झाला. सरकारी नोकरी मिळाली. पहिल्या पगारातून त्याने आईसाठी साडी घेतली आणि वडिलांच्या हातात पैसे ठेवले. आईच्या डोळ्यात पाणी होतं. ती म्हणाली, तुझ्या संघर्षाने आम्हाला जगायला शिकवलं. रमेश आजही गावातल्या मुलांना एकच गोष्ट सांगतो. संघर्ष सगळ्यांच्या वाट्याला येतो, पण योग्य दिशा मिळाली तर तोच संघर्ष यशाची शिडी बनतो. संघर्ष संपवायचा नसतो, त्याला योग्य दिशा द्यायची असते. मित्रांनो, ही कथा कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.